Hi all, welcome back to my YouTube channel. तर चला परत नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या आजींचा तिसरा महिना. तर आज आम्ही केलेले आहेत पातोड्या अँड अजून भरपूर स्वयंपाक केलेला आहे. तुम्हाला ते सगळं मी दाखवणारच आहे कसं आहे काय आहे. तर आमच्या आजींना पातोड्याची आमटी वगैरे आवडायची. तर दर महिन्याला आम्ही त्यांच्या आवडीचं काही ना काही करत असतो. तर इथं मी पहिल्यांदा पातोडी थापलेली आहे अँड केलेली आहे, बट छान झाली. अँड गाजरची कोशिंबीर केली होती गाजराची. त्यात गाजरामध्ये दही वगैरे नाही टाकत, ऑनली गाजराची कोशिंबीर केलेली. तुम्हाला मी सांगेन रेसिपी कशी काय आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की ट्राय करा, तशी सोपी आहे. याच्यात पण सांगू शकते मी. जस्ट गाजर किसून घेतले, त्यात कोथिंबीर मिरची टाकलेली आहे, थोडासा कूट टाकलेला आहे आणि जिरे मोहरीचा तडका त्याच्यात वरून टाकला अँड हलवून घेतलेले आहे. तर चला इथे नैवेद्य मी काढून घेतले, देवपूजा वगैरे झालेली, नैवेद्य सगळे काढून घेतले होते. इथे गुरुचरित्र वाचलेलं होतं आईंनी, तर मग त्या पोथीला पण आम्हाला नैवेद्य दाखवायचा होता. मग आम्ही सगळ्यालाच नैवेद्य केला, गुरुचरित्राच्या पोथीला पण दाखवला, आजीला पण अँड देवाला पण, अँड दोन नैवेद्य, एक गाईला अँड एक वरती. तर ते ऑल नैवेद्य आमचे दाखवून झालेले आहेत अँड सगळ्यांचे आता जेवणं होतील. तर चला पुढचे व्हिडिओ काही मी रेकॉर्ड केलेले नाही, डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळी आमचं अचानक ठरलं की ओझरच्या गणपतीला जायचं. तर ह्यांचे मित्र कंपनी होती, त्यांचे वाईफ होते अँड आम्ही सगळे आम्ही गेलो ओझरच्या गणपतीला. तर इथे आम्ही पोचलेलो आहोत इथे ओझरच्या गणपती बाप्पाला. तर इथे आलो आम्ही, पोहोचलेलो आहोत. I think 10:30 तरी वाजलेच असतील. आम्ही खूप लेट गेलेलो होतो कारण अँड लांब आहे ते आमच्या इथून पण 1.5 तास तरी लागतोच. तर इथे तरी पण भरपूर गर्दी होती अँड असं वाटत नव्हतं की रात्रीचे 10:30 वाजलेत म्हणून. भरपूर लोकं होती तिथे, सगळेजण दर्शनाला आलेले होते. तर इथे बघू शकता तुम्ही ऑल किती मस्त वाटते. अँड एवढं म्हणजे एवढी रात्र असून पण अशी गर्दी आहे, वाटत नाही रात्र आहे म्हणून. आम्ही सगळे इथे पोहोचलो अँड इथे मग सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं. इथे आतमध्ये गेलो, मला आतमधला पण व्हिडिओ काढायचा होता तुम्हाला दाखवण्यासाठी, बट परमिशन नाही आहे आत गेल्यानंतर फोटोज व्हिडिओ काढण्यासाठी. तर मला जेवढं जमलं तेवढं मी इथे रेकॉर्ड केलेलं आहे. तर इथे आतमध्ये आलो, मी काढतच होते व्हिडिओ, <laughs> तेवढ्यात ते ओरडले मोबाईल खाली घ्या. तिथे डायरेक्टली मोबाईल जप्त करतात आतमध्ये, तिथे व्हिडिओज फोटोज काढू देत नाही. बाहेर तुम्ही किती पण काढा, पण आतमध्ये गणपती बाप्पा जिथे आहे तिथे व्हिडिओज नाही काढू. तर इथे बघा ना, खूप छान डेकोरेशन होतं, मीन्स लाईटिंग वगैरे खूप छान केलेली आहे. अँड इथे गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर मागच्या साईडला इथे असं तुम्हाला माहितीच असेल, 1 रुपया असं चिटकवतात, तो चिटकला तर मनातली इच्छा पूर्ण होते असं काही असतं. तर इथे आम्ही ते ट्राय करत होतो. ते झाल्यानंतर इथून सगळ्यांनीच ते ट्राय केलं, हे पण ट्राय करत होते ते. हे आहेत आमच्या मिस्टरांच्या मित्राची वाईफ. तर आम्ही सगळे गेलेलो होतो. त्याच्यानंतर इथे दर्शन वगैरे झालं, मग इथे येऊन बसलो आम्ही जरा वेळ. इथे आमच्यासोबत आमच्या इथले नगरसेवक जे होते ते आणि त्यांची वाईफ पण होती. तर तिथे असं सत्कार वगैरे झाला अँड इथे देणगी दिलेली आहे त्यांनी. तर इथे फोटोज वगैरे काढले आम्ही. त्यानंतर पुढे आलो तर आमच्या बबडीला एक घ्यायचं होतं, त्याच्यामुळे तिने खूप कल्ला केला अँड त्यानंतर तिला ते घेऊन गेलं दिलं अँड मग ती खेळत बसली. तर त्यानंतर यांचं खेळणं चालू होतं. ते झाल्यानंतर आम्ही लगेचच तिथून निघलेलो आहोत. तिथून निघलो कारण की खूपच लेट झालं होतं, पोरांना भूक लागलेली होती कारण लहान लहान मुलं होते. मग इथे जेवण केलं, हॉटेलमध्ये आलो अँड मग लगेचच घरी निघलो. पुढचे व्हिडिओज मी काय अजून पुढचे व्हिडिओज काय रेकॉर्ड करायला जमलं नाही मला. तर चला, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
And embrace the day. The sun is out, won't go away.